सोशल मीडियावर सध्या एक अतिशय आश्चर्यकारक आणि धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती भयंकर वाघाच्या वाटावर वारंवार चुंबन घेत आहे आणि कोणत्याही भीतीशिवाय त्याची मजा करताना दिसत आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर पाहिले आहे. व्हिडिओ खरोखर धक्कादायक आहे, कारण अशी चित्रे किंचित पाहायला मिळत आहे, पण पुढे धक्कादायक होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक प्रौढ वाघ जमिनीवर उलटा पडलेला दिसतो आणि एक माणूस त्याला मानेने धरून उचलतो. विशेष म्हणजे तो नंतर वाघाच्या वाटाचे चुंबन घेऊ लागतो. हे दृश्य पाहून अनेकांना वाटायला लागतो की हा माणूस मोठ्या संकटात सापडणार आहे, कारण हा वाघ एक अत्यंत शक्तिशाली, असंभव धोकादायक वन्य प्राणी आहे. सामान्यतः नरभक्षक वाघ अशी परिस्थिती असती तर त्याने लगेच त्या व्यक्तीवर हल्ला केला असता. मात्र हा वाघ त्या माणसाशी अत्यंत मैत्रीपूर्ण, खेळकर वागू लागतो. या व्हिडिओमध्ये एक वाघ, एक माणूस यांच्यातील अनोखे नाते दिसून येते. व्हिडिओमध्ये वाघ त्या क्षणाचा पूर्ण आनंद घेत असल्याचे दिसते. तो माणूस वाघाचे चुंबन घेतल्यानंतर त्याला लहान.